हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी शिवसेना आपल्या घामाने वाढवली, रुजवली, ते आपणा तुम्हा आम्हा सर्वांचं आराध्य दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने मागील कित्येक वर्षापासनं तिळसे येथे जी पानपोई सुरू केलेली आहे, म्हणजे तिळशाच्या यात्रेमध्ये प्रत्येक येणाऱ्या भाविकांना पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं अशी त्यांनी शिकवण दिली होती. आणि त्यावेळच्या सगळ्या शिवसैनिकांनी दिघे साहेबांचा आदेश तो शिरसावंत मानून जे काही सुरू केलं ते आत्तापर्यंत सुरू ठेवलंय, त्याबद्दल मी तिळसे परिसरातील सर्व शिवसैनिकांना धन्यवाद देतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी शिवसैनिक कसा असावा याचं उत्तम उदाहरण घालून दिलंय. म्हणजे ते आता मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, मात्र मुख्यमंत्री असतानाही त्यांच्यातला कार्यकर्ता जागा आहे आणि कार्यकर्त्याच्या रूपातच ती सगळी कामं करतायत आणि तोच वसा आपल्या या परिसरातील नागरिकांनी घेतलेला आहे. आणि म्हणूनच तुम्ही सर्वजण कौतुकास पात्र आहात. मी खास करून कौतुक करीन रामचंद्र पटारे साहेब यांचं की वयाच्या 71व्या वर्षीही ते शिवसेनेशी एकनिष्ठ आहेत. नुसतं एकनिष्ठ नाही आहेत तर तरुण मुलांना लाजवेल अशा पद्धतीने ते काम करतायत. म्हणजे आज ज्या पानपोईचं जे श्रेय आहे ते खरं तर सागर ठाकरे आणि रामचंद्र पटारे आणि त्याचबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांचं आहे. खरं तर हे पाणी पाजणं हे पवित्र काम आहे. तिळशे गावामध्ये जी यात्रा भरते त्या यात्रेला आता लाखो भाविक इथे येतात, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक हे प्रत्येक कार्यामध्ये आणि प्रत्येक त्यांच्या सहकार्यामध्ये अगदी पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना सहकार्य करतात. हीच खरी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं तिळसे हे जे स्थान आहे, पवित्र स्थान आहे, तिथे ज्या पद्धतीने यात्रा भरते, दरवर्षी शांततेमध्ये ही यात्रा संपन्न होते, त्याच्यामध्ये पोलिसांचा जेवढा सहभाग आहे तेवढाच सहभाग हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिवसैनिकांचा आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतोय. हे पाणी पाजणं हे पवित्र काम आहे आणि त्याचबरोबर सगळ्या भाविकांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना चांगल्या प्रकारे दर्शन करू देणं हेही चांगलं काम तुम्ही करत आहात. मी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतोय आणि इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.